या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
गगनबावडा तालुक्यात मेच्या दुसऱ्या पंधरवड्यानंतर पावसाने सुरुवात केल्यामुळे मे ते सप्टेंबर महिन्यापर्यंत अनेक वेळा तालुक्यात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमुळे गगनबावडा तालुक्यातील पिकांना मोठा फटका बसला. यामध्ये अतिवृष्टी व पुरामुळे ऊस पीक व अन्य पिकांचे मोठ्या प्रमाणात मोठे नुकसान झालं. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी हवालदिल झाला होता. नुकसान भरपाईसाठी विलास पाटील यांनी मागणी केली होती. या मागणीला यश मिळाले आहे. गगनबावडा तालुक्यात अतिवृष्टी व पुरामुळे नुकसान झालेल्या पिकांची नुकसान भरपाई मिळावी ही शेतकऱ्यांची मागणी होती. या मागणीनुसार कोल्हापूर जिल्हा बहुउद्देशीय कृषीपूरक सहकारी संस्थेचे अध्यक्ष विलास पाटील यांनी शासन पातळीवर गगनबावडा तालुका अतिवृष्टीमध्ये धरावा व शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीची व अतिवृष्टीमुळे झालेल्या अन्य नुकसानीची भरपाई मिळावी यासाठी पाठपुरावा केला होता. राज्य शासनाने नऊ ऑक्टोबर रोजी काढलेल्या शासन निर्णयामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील तीन तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली असल्याचं नमूद करण्यात आले. यामध्ये गगनबावडा, चंदगड व पन्हाळा या तीन तालुक्यांचा समावेश आहे. गगनबावडा तालुक्यात सोळा मे पासून पावसाने सुरुवात केली होती. त्यामुळे मे ते सप्टेंबर अखेर तालुक्यात अनेक वेळा अतिवृष्टी झाली. यामध्ये गगनबावडा तालुक्यातील ऊस या प्रमुख पिकाला मोठा फटका बसला. अतिपावसामुळे ऊस पिकांची वाढ खुंटली, त्यातच पुरामुळे ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गगनबावडा तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांचे सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी ही मागणी होती. त्यानुसार कृषी विभागाने पंचनामे केले आहेत. तालुक्यात झालेल्या पीक नुकसानी भरपाई मिळण्याची प्रतीक्षा आहे. विलास पाटील यांनी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये शेतकऱ्यांच्या पीक नुकसानीचा मुद्दा उचलून धरला होता. यावेळी शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या वसूलपात्र रकमेचे नऊ समान हप्ते पाडण्याची व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी केली होती. नऊ ऑक्टोबर रोजीच्या शासन निर्णयामुळे विलास पाटील यांच्या मागणीला यश आले आहे. त्यामुळे पीक नुकसानीमुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. TV NXT मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.